मात्र सुप्रीम कोर्टाने आता आदेश दिलेले आहेत की पुन्हा एकदा वेबसाईटवरती प्रकाशित करा. कुठेतरी आपण जे आंदोलन केलेलं आहे इंडिया आघाडीने, त्याचा हा परिणाम आहे का? आणि आगामी काळात
नक्कीच SIR साठीच आम्ही एवढे दिवस प्रोटेस्ट करतोय की SIR वापस लो आणि त्याच पद्धतीत सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे. आम्ही ग्राउंड लेवलला बिहारमध्ये पण आता वोट तिकडे मतदान आहे काही महिन्यात, तर आम्ही सगळ्यांना सांगतो की वोटर यादी तपासा आणि महाराष्ट्रात देखील आम्ही ती प्रक्रिया सुरू केली आहे. आता ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेचं मतदान येणार आहे. प्रत्येक यादी तपासून, जे आपण नेहमी बघायचो पण आता बारकाईने बघणार आहोत आणि तुम्हाला दिसून येईल की हे लोक किती खालच्या पातळीला जाऊन हे काम करत आहेत.
त्याकरता आपण बलिदान चौकामध्ये उभे आहोत, जिथं शंकर शिवतारे शहीद झाले. मात्र आज पालकमंत्र्यांनी भाषण करताना शंकर शिवतारेंचं नाव चुकवलं आणि शंकर जाधव असा उल्लेख केला, तर दुसरीकडे कुर्बान हुसेन यांचं नावच घेणं त्यांनी विसरलेले आहे. काय म्हणणं असणार आहे या सगळ्या संदर्भात?
मला माहित नाही त्यांच्याकडून ही एवढी मोठी घोडचूक कशी होऊ शकते. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि इकडे मार्शल लॉ आधी झालेला स्वातंत्र्य मिळायच्या आधी. आम्हाला अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे की आम्ही सोलापूरकर आहोत आणि इकडे ही घटना घडली. आज बलिदान चौक च्या पासून आमची मशाल रॅली या ठिकाणी सुरू होते आणि पालकमंत्र्यांकडून ही चूक, मला असं वाटतं त्यांच्यासाठी इतिहास हा फक्त 2014 पासूनच सुरू झाला.
नाही, खरं तर त्यांनी माफी मागणं अपेक्षित होतं. मात्र ते म्हणतात की मी सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे, परंतु चार हुतात्म्यांच्या पैकी एकाचं नाव जाणीवपूर्वक वगळलं आहे का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
आणि ते म्हणतायत की मी इथं नवीन आहे, त्यामुळे मला माहिती नाही.
काय मला समजून घ्या असं देखील म्हणतात, मात्र माफी मागायला तयार.
कुर्बान हुसेन कसं
पण ह्याच्यात नवीन आणि जुन्याचा ही देशाची, हा देशाचा, हा महाराष्ट्राचा, हा सोलापूरचा इतिहास आहे. ज्या जिल्ह्याचं तुम्ही नेतृत्व करता त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती ब्लॅक अँड व्हाईट असायला पाहिजे आणि जर ते त्यांच्याकडे नसेल आणि भाजपचे सगळेच नेते म्हणजे हे जसं मी म्हणाली 2014च्या आधी जो इतिहास होता त्याची त्यांना माहितीच नाहीये आणि मुद्दामून डावललं गेलं का नाही असा पण मनात प्रश्न आहे.
ते सोलापूर दृष्टीने आणखी एक महत्वाचा प्रश्न, 250 कोटी रुपयांची निर्यात ठप्प होण्याचा भीती जी आहे ती टेक्स्टाईल उद्योजकांना, कारण अमेरिकेने जे टेरिफ लावलंय ते मोठ्या प्रमाणात आहे. आपण काही मागणी करणार आहात का केंद्र सरकारकडे?
आम्ही करतोय, आम्ही पार्लमेंटमध्ये पण करतोय की अमेरिका वारंवार पहिले 25, मग 25, आता 50%चं टॅरिफ आहे. एवढं कमकुवत आपला देश ग्लोबली कधीच झाला नव्हता आणि ह्याच्यासाठी कारणीभूत हे सरकार आहे आणि या देशाचे पंतप्रधान आहेत की ट्रम्प सारखं ट्विट करून धमक्या धमक्या देशाला, आपल्या देशाला धमक्या कधीच मिळाला नव्हता. म्हणजे त्यांना काय वाटतं की आपल्यावर ते बॉसिंग करू शकतात आणि आपली लोक, आपल्या देशाची जी हुकूमत आहे किंवा पंतप्रधान आहे ते काही बोलत पण नाही आहेत ह्याच्या विरोधात. आज ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्रपती भेटतायत आणि आपण आज दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय, पण आज ज्या पद्धतीत पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे होतं या देशाबद्दल आणि टॅरिफच्या विरोधात ते बोललं जात नाही आणि ही खूप मोठी खंत आज या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते.
खरं तर पंतप्रधान हे अमेरिकेमध्ये.
आपली फॉरेन पॉलिसी पूर्णपणे फेल झाली.